आपले प्रश्न आपल्या समस्या आणि आपले मत यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास वृत्तवाणीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अहमदनगर मारणार श्री काशीनाथजी दातेसर संस्थापक चेअरमन पारनेर ग्रामीण पतसंस्था माजी सभापती संथ बांधकाम आणि कृषी समिती जिल्हा परिषद अहमदनगर